असलं तर निश्चितपणाने चांगले पद्धतीचे कामं त्या ठिकाणी होते. कुठेही कोणाला काही शंका वाटली तर तातडीने आपण ते ग्रामपंचायत असेल, माझ्याकडे असेल, आपले पदाधिकारी असतील, यांच्याकडे चौकशी केली पाहिजे, यांच्याकडे तक्रार केली पाहिजे. आणि जे काही आपल्याला अडचण वाटत असेल, शंका वाटत असेल, ती आपण दूर. काही कॉन्ट्रॅक्टर बचत करण्यासाठी काही चुकीचे कामं करत असतात, त्यांना वाटतं कोणी पाहत नाही, अशा पद्धतीचं काम काही कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी करत असतात. म्हणून सर्वांचं लक्ष जर असलं तर असल्या कुठल्या गोष्टी होणार नाही. आपलं सुरेगाव हे कारखान्याचं गाव आहे आणि म्हणून काय कारखाना कायम सुरेगावची कुठली अडचण असेल तर कायम आपल्याला मदत करण्याची भूमिका आपण ठेवलेली आहे. मागच्या काळामध्ये कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब असतील, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब असतील, गावचं कुठलंही काम असलं तर कधीही काही नाही म्हटले नाही आणि तीच परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. आपल्या गावासाठी काही ना काहीतरी आपण कसं मदत करता येईल हे आपण त्या कारखान्याच्या माध्यमातून असो, राज्य शासनाच्या माध्यमातून असो, पण सातत्याने करत असतो. तर आपलं पूर्ण गाव हे कारखान्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. कारखान्यामुळं गावाला ओळख आहे, गावामुळं कारखान्याला ओळख आहे. म्हणून आपण त्या पद्धतीने तसं आपलं काही कुठली अडचण नाही. अनेक गावं आहे, कारखान्याला मुद्दामून अडचणीत आणायचं, काहीतरी वेगळी मागणी करायची आणि तेवढी वेळ मारून न्यायची, पुन्हा काहीतरी नवीन शोधायचं आणि परत काहीतरी, असं कायम कायम करणारे काही गाव आहे. सुरेगाव त्या पद्धतीने नाही आहे. सुरेगावची काय कधी अडचण कोणाला राहिलेली नाही. सुरेगावचे लोक कधी मला नाही वाटत का काही चुकीची मागणी घेऊन त्या चुकीच्या गोष्टीसाठी कोणाला प्रोत्साहन देतील असं कधी घडलेलं नाही. आणि म्हणून कारखाना पण त्या बाबतीमध्ये कधी आपल्याकडं काही करत त्या ठिकाणी करत असतं. आपण सर्वजण, आपण सर्वांनी अडचणीच्या काळामध्ये भरभरून मतदान दिलं, परंतु मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत तर उच्चांक केला. इतकं मतदान केलं का राज्यामध्ये सर्वाधिक मतदानाने निवडून येण्याच्या यादीमध्ये 5वा क्रमांक माझा मिळाला. याच्यामध्ये आपल्या गावचं फार मोठा वाटा आहे आणि म्हणून हे ऋण कधी विसरू शकत नाही. कायम आपल्या ऋणामध्ये राहून आपले जे काही कामं जास्तीत जास्त मार्गी लावता येतील हे करण्याचं काम माझ्याकडनं होत राहील, ते मी कायम करत राहील. आपल्या पाणी पुरवठ्याची योजनेचं अडचण असेल, सध्याच्या घडीला आपल्या तलावाचं काम थांबलेलं आहे, त्याला सुप्रमाची गरज आहे, त्याचंही काम आपण करतोय. राहिलेले कामं जे काही टाक्यांचे असतील, डिस्ट्रीब्युशनचे असतील किंवा रायझिंग मेनचे असतील, याला तर कुठली अडचण नाही आहे ना, ते तर कामं चालू आहे. फक्त तलावाच्या कामाला अडचण आहे, त्याला सुप्रमा घेऊन आपण त्या पद्धतीने ते काम मार्गी लावूया. कारण की शेवटी गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न एक महत्त्वाचा प्रश्न याच्यामधून सुटणार आहे. ज्या पद्धतीने कोपरगाव शहरामध्ये 23 दिवसाआड पाणी येत होतं आणि कोपरगाव शहराने भरभक्कम मला पाठबळ दिलं, त्यांच्यासाठी 131 कोटीची पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणली आणि त्याच्यामधलं 5 नंबर साठवण तलाव हा पूर्ण करून आज कोपरगाव शहराला चौथ्या दिवसानंतर पाणी येतं. त्याच पद्धतीने आपलं सुरेगाव तर आपलं गाव आहे.